येतो.
ठीक है, लाइव चालू है। सर, थोड़ा सा ऐसे ही रखना, ये लाइव हो रहा है ना।
सामने लगा दो ना, नहीं तो ऐसा
नहीं नहीं नहीं,
इधर लगा दो, यहाँ स्पेस है ना.
वो कर लेते बरोबर.
थोड़ा और दब गया.
हम्म हम्म.
करते ना।
बस रहने दे. हम्म.
चालेल.
चला सुरू करायचे.
और पीछे थोड़ा सा, पीछे थोड़ा सा.
महायुतीचे आमचे नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी यांच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. खरं तर कालपासनं विरोधी पक्षाचे लोक हे माननीय एकनाथ शिंदेजी बद्दल ते नाराज आहे, ते महायुतीवर नाराज आहे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या पद्धतीने वावड्या रूपत होते. एकनाथ शिंदे सारख्या अत्यंत कर्तबगार व्यक्तीबद्दल, त्यांच्या व्यक्तिमत्वावर विरोधी पक्षाच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करण्याचे प्रयत्न केले. पण आज माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजींनी महायुतीचे नेते म्हणून अत्यंत स्पष्टपणे
मोबाईल से रिटर्न करो. नहीं
या महाराष्ट्राच्या, देशातल्या जनतेला
नहीं होता वहाँ से.
आणि
रुक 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 रुक, दो मिनट रुक जा.
महाराष्ट्रातील सर्व जनतेला त्यांनी प्रेसच्या माध्यमातून आणि आपली भूमिका व्यक्त केली. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे गृहमंत्री अमित शहाजी आणि आमचे केंद्रीय नेतृत्व जो काही निर्णय मुख्यमंत्र्याबद्दल करतील त्या निर्णयाला पूर्ण समर्थन माननीय एकनाथ शिंदेचं राहील आणि शिवसेनेचे राहील. या पद्धतीचा महायुती म्हणून त्यांनी जी अत्यंत महत्त्वाची भूमिका घेतली
नहीं का
आणि जे काही विरोधी पक्षाच्या तोंडाच्या वाफा सुरू होत्या त्या वाफा वाफाच राहिल्या आणि त्यांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राच्या विकासाकरता एकनाथ शिंदेजींनी काम केलं आहे, खरं तर आम्ही आधीपासूनच एकनाथ शिंदे यांचं काम बघतो आहे. देवेंद्र फडणवीस सरकार असताना एकनाथ शिंदेजींनी मंत्री म्हणून उत्कृष्ट काम केलं. आपल्या समृद्धी महामार्गाला देवेंद्र यांच्या सोबत खांद्याला खांदा लावून एवढा मोठा महामार्ग पूर्ण केला. उद्धव ठाकरेंनी भारतीय जनता पार्टीला धोका दिला, हे एकनाथ शिंदेजीला न पटल्यामुळं हिंदुत्वाची भूमिका घेऊन हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराला पुढे नेऊन पुन्हा या महाराष्ट्रामध्ये शिवशाहीचं सरकार आणण्याकरता मोठी भूमिका घेतली. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्षामध्ये एकनाथ शिंदेजींनी या महाराष्ट्राला विकसित राज्य करण्याकरता मोदींच्या नेतृत्वामध्ये काम सुरू केलं. राज्याचे आमचे नेते देवेंद्र फडणवीसजी यांच्या खांद्याला खांदा लावून आणि मग अजित पवारांची साथ घेऊन या महाराष्ट्राला डबल इंजिन सरकारचा कसा डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून या महाराष्ट्राला पुढे नेण्याकरता काम केलं. खरं तर एकनाथ शिंदेजी सारखा एक कणखर मुख्यमंत्री महाराष्ट्राला या ठिकाणी त्यांच्या कामातून त्यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केला. मराठा आरक्षण, ओबीसी आरक्षण, सामाजिक समता, सामाजिक न्याय, आदिवासींना न्याय, समाजाच्या प्रत्येक घटकाला न्याय, विकासाला न्याय, देवेंद्रजींच्या काळातले जे काही प्रकल्प चौदा ते एकोणीसच्या काळात अपूर्ण होते ते प्रकल्प पूर्ण करण्याकरता, मुंबईच्या विकासाकरता, महाराष्ट्राच्या विकासाकरता काम एकनाथजींनी उभं केलं. आणि एकनाथजींनी महायुतीचा एक चेहरा म्हणून आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथजी, देवेंद्रजी, अजितदादा या तिघांनी मिळून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी योजना, एक रुपयामध्ये शेतकऱ्याला पीक विमा योजना असेल, शेतकऱ्याचं वीज बिल माफी असेल, या सर्व योजनांना माननीय एकनाथ शिंदेजींनी आमच्या महायुतीचे नेते म्हणून मोठं काम उभं केलं. खरं तर महायुतीचे नेते म्हणून एकनाथजींनी आज जे भूमिका घेतली आहे ही खऱ्या अर्थाने महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेकरता एक मोठी भूमिका आहे. महाराष्ट्राच्या एकूण भारतीय जनता पार्टीच्या लाखो कार्यकर्त्यांच्या वतीने या पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी घेतलेल्या भूमिकाबद्दल मी त्यांचं स्वागत करतो आणि त्यांची भूमिका ही महाराष्ट्राला पुढे नेणारी आहे. मोदीजींच्या नेतृत्वातला विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र याकरता अधिक मजबूत करणारी आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने माननीय एकनाथजी आणि देवेंद्रजी अजितदादा यांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राचा अभूतपूर्व विजय प्राप्त केला आहे, या अभूतपूर्व विजयामध्ये लोकसभेच्या वेळेसही आणि आता विधानसभेच्या वेळेसही तिन्ही नेत्यांनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला आणि आमच्या इतर पक्षांनी सुद्धा एकत्र येऊन या महाराष्ट्राला जो मॅन्डेट मिळाला आहे, न भूतो भविष्यात होऊ शकेल, कधी जीवनामध्ये कधी आतापर्यंतच्या इतिहासामध्ये हा मॅन्डेट कधी मिळाला नाही, तेवढा मॅन्डेट आमच्या या नेतृत्वाने मिळवला आहे. मोदींच्या नेतृत्वामध्ये हा मोठा मॅन्डेट आमच्या महाराष्ट्राच्या तिन्ही नेत्यांनी मिळवला आणि ही महायुती भक्कम करण्याचा प्रयत्न आज त्यांनी केला. शिंदे साहेबांनी सांगितलं गोष्ट खरी आहे, शिंदे साहेब हे कधीच रडणार नाही आहे, ते लढणारे आहेत. जेव्हा ते उद्धव ठाकरेंच्या सरकारला लाच मारून बाहेर पडले तेव्हा ते रडून नाही पडले, लढून पडले. लढून त्यांनी आपले सरकार बनवलं. खरं तर ते कधीच रडून त्या ठिकाणी राजकारण करत नाही, एक लढवया नेता म्हणून त्यांनी आपलं राजकारण उभं केलं आहे. आज प्रचंड घट्ट महायुती एकनाथजीच्या बोलण्यातून पूर्ण झाली आहे, ती मजबूत आहे, ती अभेद्य आहे.
हाँ भैया, हाँ,
महाविकास आघाडीचे नेते या महायुतीला गालबोट लावण्याचा प्रयत्न करत होते, वाड्या रोखण्याचा प्रयत्न करत होते, पण आज एकनाथजींनी ज्या पद्धतीने या महाराष्ट्राला त्यांचं म्हणणं मांडलं आहे, देशात मांडलं आहे, खरं तर मला एकनाथजींच्या नेतृत्वावर खऱ्या अर्थाने अभिमान आहे की महायुतीचे नेते कसे असावे.
शनि मंदिर है, शनि मंदिर के पास आ, केशव और इम्पीरियल। हाँ, वही प्रेस कॉन्फ्रेंस पे आया हूँ बावनकुळे साहब के यहाँ से बस निकल के उधर ही पहुँच रहा हूँ। हाँ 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 हाँ।
ज्या पद्धतीने देवेंद्रजींनी आपल्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा पक्षाने जे जे आदेश दिले ते ते आदेश जसे पाळले आणि महायुती म्हणून एकनाथ शिंदेजींनी जी भूमिका घ्यायला पाहिजे ती भूमिका योग्य पद्धतीने या ठिकाणी महाराष्ट्रासमोर मांडली. खऱ्या अर्थाने मी एकनाथ शिंदेच्या मनापासून अभिनंदन करतो, त्यांच्या याही भूमिकेचं अभिनंदन करतो. कारण मी सांगायचो आमचे सर्वच नेते सांगायचे, आमचं केंद्रीय नेतृत्व म्हणजे आमचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी, आमचे गृहमंत्री अमितभाई आणि आमचा केंद्रीय नेतृत्व जो काही निर्णय करेल तो महायुतीकरता अंतिम असतो. आणि मी अनेक निवडणुकीत मी पक्षाचा अध्यक्ष म्हणून तीन निवडणूक दोन निवडणुका माझ्या समोर झाल्या. लोकसभेच्या निवडणुकीतही महायुती म्हणून जे काही निर्णय माननीय प्रधानमंत्री मोदी आणि अमितभाईंनी केले ते निर्णय एकनाथजींनी सरसावंत मानून पुढे गेले. जे निर्णय विधानसभेच्या काळामध्ये सीटच्या वाटपाबद्दल केले तेही त्यांनी सरसावंत मानून पुढे गेले. आणि जे जे काही एकनाथजीला आमच्या नेतृत्वाने म्हटलं ते ते एकनाथजींनी स्वीकारलं. आणि खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने आमच्या केंद्रीय नेतृत्वाचे आदेश स्वीकारतात किंवा म्हणणं स्वीकारतं, कारण ते आम्ही स्वीकारतो, आमचा पक्ष आहे. पण एकनाथजींनी सुद्धा आमच्या नेतृत्वाचं जे काही सांगणं असेल, जे काही आमच्या नेतृत्वाने युतीमध्ये ठरवलं असेल ते एकनाथजींनी मान्य केलं. एकनाथजींनी कधीही आमच्या केंद्रीय नेतृत्वाच्या कुठल्याही भूमिकेला टाचणीवर सुद्धा मागे पुढे करण्याचा कधी प्रयत्न केला नाही. खरं तर असा महायुतीचा नेता एकनाथ शिंदे यांचं मी पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने महायुतीचे नेते अशा पद्धतीचं मोठं काम करतात आणि महायुती ही महाराष्ट्राला खऱ्या अर्थाने चौदा कोटी जनते करतात. एकनाथजी नेहमीच सांगायचे, देवेंद्रजी सांगायचे, अजितदादा सांगायचे, आमची लढाई मुख्यमंत्र्याकरता नाही आहे, आमची लढाई मुख्यमंत्र्याकरता नाही आहे, आमची लढाई चौदा कोटी जनतेच्या विकासाकरता आहे. पण महाविकास आघाडीचे नेते मुख्यमंत्री पदाकरता लढत होते. काँग्रेस पार्टीमध्ये आठ मुख्यमंत्री जाहीर झाले होते, शरद पवारजीकडे तीन मुख्यमंत्री जाहीर झाले होते. उद्धव ठाकरे तुम्हाला माहिती आहे, मुलगा मुख्यमंत्री, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री. म्हणजे महाविकास आघाडी ही मुख्यमंत्र्याची लढाई लढत होते आणि भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवारजी, एकनाथ शिंदेजी आम्ही महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेच्या विकासाची लढाई लढत होतो. आणि म्हणून जनतेने आमचा मॅन्डेट स्वीकारलं, जनतेने आमचा जाहीरनामा स्वीकारला, जनतेने आमचा मॅनिफेस्टो स्वीकारला, जनतेने आम्हाला मॅनिफेस्टोवरनं आम्ही जो जाहीरनामा दिला मोदी सरकार आणि डबल इंजिन सरकार, महाराष्ट्र सरकार म्हणून तो जाहीरनामा जनतेने पूर्ण स्वीकारला आणि म्हणून आम्हाला मॅन्डेट मिळालं. मी पुन्हा एकदा माननीय एकनाथ शिंदेजी यांचा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून आणि भारतीय जनता पार्टीच्या लाखो कार्यकर्त्यांतर्फे त्यांचा आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. एकनाथजींनी महायुती प्रचंड मजबूत केली आहे.
ते महायुतीचे नेते आहेत, पुढच्या काळात ते महायुतीचे आमचे नेते आहेतच. शिवसेना मजबूत करण्याकरता आणि भारतीय जनता पार्टी आणि आमचे तीनही पक्ष पुढे नेण्याकरता एकनाथजींनी मोठं काम केलं आहे. मी पुन्हा एकदा एकनाथजींच्या भूमिकेचं स्वागत करतो. माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे केंद्रीय नेतृत्व अमितभाई शहा आणि आमचे केंद्रीय नेतृत्व जे काही निर्णय करेल त्या निर्णयाला त्यांनी पाठिंबा दर्शवला. मी पुन्हा एकदा आमच्या पक्षातर्फे एकनाथजीचं अभिनंदन करतो.
उद्याच्या दिल्लीमध्ये महायुतीची बैठक आहे, कशा संदर्भात आणि कोणकोणत्या बैठकीला असणार आहे?
नाही, आता त्याच्याबद्दलचा आम्हाला निरोप येईलच. एकनाथजींनी स्पष्ट केलं आहे की आमच्या नेतृत्वाशी ते बसतील, आमच्या नेतृत्वासोबत बसून माननीय प्रधानमंत्र्यांची आणि अमित शहा साहेबांचं त्यांचं बोलणं झालं, त्यांनी म्हटलं आहे खरं तर आमच्या केंद्रीय नेतृत्वाशी एकनाथजी बसतील, आमचे देवेंद्रजी, अजितदादा सर्व बसतील आणि एकदा सरकार बनवण्याकरता योग्य पद्धतीने काय केलं पाहिजे. शेवटी सरकार महायुतीचं आहे, त्यामुळं किती मंत्री असावे, शिवसेना किती असावी, भाजप किती असावी, अजितदादा किती असावे, काय काय त्या ठिकाणी पोर्टफोलिओ कुणाला जावे, काय काय पालकमंत्री कुठले असावे, असं आहे. महायुतीचा शेवटी सरकार असताना अनेक गोष्टीचा विचार करावा लागतो. त्यामुळे केंद्रात आमचे नेते बसतील आणि एकनाथजी बसतील आणि निर्णय करतील.
सर सर फडणवीसांच्या नावाला शिंदेचा पाठिंबा आहे असं समजायचं का आता?
असं आहे, माननीय एकनाथजींनी काय म्हटलं, माननीय एकनाथजींनी काय म्हटलं की केंद्रीय नेतृत्व म्हणजे आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आमचे गृहमंत्री, आमचं केंद्रीय नेतृत्व जो निर्णय करेल त्या निर्णयाच्या पाठीशी पूर्णपणे एकनाथजी आणि शिंदे साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि पूर्ण शिवसेना उभी राहील हे त्यांनी म्हटलं आहे. आणि त्यामुळे केंद्रीय नेतृत्व आता योग्य निर्णय करेल.
सरकार स्थापनेसंदर्भात काय स्टेटस समजायचं? सरकार स्थापनेसंदर्भात आजच्या घडीला महाराष्ट्राने काय स्टेटस समजायचं?
आता माननीय एकनाथजींनी सांगितलं आणि मी सांगतो तुम्हाला की केंद्रीय नेतृत्व जे निर्णय करेल त्याला सर्वांची मान्यता आहे. म्हणजे आता लोक जे विरोधी पार्टीचे लोक एकनाथजी रोडा बनलेले आहेत, एकनाथजी सरकार स्थापन करून देण्याकरता त्या ठिकाणी आडवे येत आहे, हे जे एकनाथजी बद्दल प्रश्नचिन्ह उभे केले होते, एकनाथजी बोलत नाही आहे, म्हणजे एकनाथजीच्या भूमिकेबद्दल जे काही प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते ते सर्व संपले. एकनाथजींनी स्पष्टपणे सांगितलं की केंद्रीय नेतृत्व आपलं जे काही निर्णय करेल, शेवटी जी महायुती झाली आहे ती मोदीजी, अमितभाई या केंद्रीय नेतृत्वाला सोबत घेऊन झाली आहे आणि त्यामुळं एकनाथजींनी जे स्पष्ट केलं ते पुढे होईल. निश्चितपणे आमचं केंद्रीय नेतृत्व योग्य निर्णय करेल.
देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री पदाचा मार्ग मोकळा झालेला आहे असं म्हणायचं का?
मी वारंवार सांगतोय तुम्हाला, वारंवार तुम्ही उल्लेख करून या ठिकाणी हे करताय.
बघा बघा एकनाथजींनी काय म्हटलं, केंद्रीय नेतृत्वाशी बसून जो काही केंद्रीय नेतृत्व सांगेल त्या पद्धतीचा निर्णय करतील. आणि त्यामुळं त्यांच्याबद्दल जे भाजपाबद्दल काही त्यांच्या भूमिकेबद्दल, भाजपाबद्दल त्यांची भूमिका योग्य नाही आहे, भाजपाबद्दल त्यांची काही अनुकूल नाही आहे असं वगैरे एकनाथ शिंदेजीबद्दल जे बोललं जात होतं, त्यांच्या कर्तृत्वाला नेतृत्वाला डॅमेज करायचा प्रयत्न होता, त्यांनी स्पष्ट सांगितलं आणि उद्यापर्यंत तुम्हाला कळेलच.
म्हणजे निर्णय व्हायचा आणि उद्याला निर्णय असं म्हणायचं का? निर्णय व्हायचा आणि उद्याला निर्णय बैठकीमध्ये?
केंद्रीय नेतृत्व निर्णय करेल, केंद्रीय नेतृत्व जो निर्णय करेल तो भाजप मान्य असतो, तो एकनाथजीला मान्य असतो, तो अजितदादाला मान्य असतो.
भाजपाची काय भूमिका? भाजपा भाजपाची काय भूमिका?
शिंदेजी शिंदेजी उपमुख्यमंत्री पद घ्यायला तयार झाले का शिंदेजी?
मी आपल्याला आता तुम्ही प्रश्नाला पुन्हा गोल गोल फिरवताय, काही प्रश्न उद्याकरता ठेवा, काही उद्या बोलू, काही परवा बोलू, आपण रोज बोलू, काळजी करू नका, मी रोज बोलणार आहे. पण मी पुन्हा एकदा माननीय एकनाथ शिंदेजी आणि संपूर्ण शिवसेना आणि एकनाथजीच्या भूमिकेबद्दलचा खूप खूप मनापासून अभिनंदन करतो.
बावनकुळे सर, बावनकुळे सर, Hindi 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 Bawankule sir, Bawankule sir, एक एकच मिनिट.
Hindi, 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 Hindi,
मला BJP वर्कर्सची काय इच्छा?
Hindi,
BJP वर्कर्सची काय इच्छा?
सर शिंदे जी ने जो पाठिंबा दिया है.
हिंदी में बोलिए सर.
बीजेपी वर्कर्सची काय इच्छा?